मोरे शर्ट केकडे.
अमर गायधनी.
आपलं अमर गायधनी.
अमर गायधनी. गायधनी.
विकी दादा हे नागपूरहून आलेले आपल्या नावावर.
हो. बरोबर. हो हो.
हे गोरे मागताय, किती कमी मागू द्या, 45-50 हजाराला मागू राहिले, किती कमी मागू द्या त्यांना देणार आहे आपण, आणि कमी मागणारच घेतो.
मागू द्या, मागू द्या. बरोबर. देणार आहे आपण त्यांना. घेतो, खरी बात आहे.
या दादा इकडे या, या पुढे या, पहलवान डाव करा पुढे या.
बघू शकता मित्रांनो, एक नंबर फुल करंट माझे वासरे आहे.
अल्ताफ एक दावा हातात घे तुझ्या, जागेवर दाब, जागेवर दाब. चला बघा वासरून ते करा, मागू द्या, किती कमी मागू द्या. बोनी या इकडे या, कमी मागणारा शेवटी घेतो, जो कमी मागतो तोच घेतो.
बरोबर. तोच घेतो. या इकडे या.
या इकडे या, बस या दादा पहलवान इकडे या, इकडे या, डाव झाला पाहिजे. बोनीस टायमाला गिऱ्हाईकाला वापस नाही माझ्या नावावर. 95,000 हे आता दिले 2 1,10,000ला, पाहिले का तुम्ही? मी गिऱ्हाईकाला वापस पाठवत नाही, किती कमी मागू द्या आणि देणार. तुम्ही नागपूरहून आलेले माझ्या नावावर, तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून घ्या, देणार तुम्हाला. 50 केले दादा त्यांनी,
50 केले, मागू द्या.
50,000
मागू द्या बोनीस टायमाला, कमी मागणारा
घेतो.
येतो.
घेतो. आणि एकदम एक शिक्क्याचे एक जातचे वासर आहे, बघा क्वालिटी बघा वासरांची.
क्वालिटी एक नंबर आहे ना.
हा हे शिंगडी बघा, क्वालिटी बघा शिक्के, आणि जुपणीचे वासर आहे अजून.
नीचे अजून.
हा जुपणीचे वासर आहे.
बरोबर.
पण बोनीच्या टायमाला कसं आहे, किती कमी मागितलं आपण वापस पाठवत नाही. हॅलो, हा 90 85. बरं किती रुपयाला घेता? 84,000. फक्त झाडं बोला, मी जसं बोलतोय ना तसं बोला. घ्यायचे असते तर नवा माल आहे, वाढताय 2 दात 4 दात वासरे, वासरे एकदम तुम्ही लांबून आलेले म्हणून तुम्हाला द्यायचे. अजून 2-3 जोड्या दाखवतो तुम्हाला. अजून कमी रेट पाहिजे का तुम्हाला? दाखवू का? अजून 2-3 जोड्या आहे. कमी मागणारा घेतो, फक्त माल बघून मागा, माला पण मागू नका. 83,000, 82,000, 81,000, 54, 82, बरं 78,000. तुम्ही जितकं जवळ येणार ना तितकं जवळ मी येणार आहे. हा, आणि गिऱ्हाईकाला वापस नाहीये, आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
बरोबर आहे.
शेवटचं फायनल त्यांनी 55 केले आणि आपण फायनल 71 सांगितले.
55,000 रुपये केले. 71,000 केले.
किती?
71,000 रुपये.
71,000 सांगितलेले वासरांची किंमत आणि त्यांनी 55,000 ला मागितलेले.
हो.
हळदाच्या खांडासाठी लगन मोडू नका. थोडं जवळ तुम्ही या, थोडं मी येणार आहे, तुम्हाला देणार आहे. काय म्हणता? म्हणणं काय फायनलचं? बवणीचा टाइम आहे. काय नाव तुमचं? मोरे, मोरे टेकडे, मोरेश्वर टेकडे.
ठीक आहे. खेकडे खेकडे.
हा, खेकडे.
हो,
असू द्या, बोलू द्या, काही हरकत नाही, चुकी होणारच आहे.
बरोबर.
पण माझं एक म्हणणं आहे, खेकड्यांनी बरोबर मागावा, आपण त्यांना देणार आहे.
<laughs> देऊन टाकायचे आपल्याला. बरोबर.
70. दादा बोला हो, दादा घ्या हो, लांबून आले तुम्ही. पलन पलन बोला तुम्ही व्यवस्थित, देणार आहे तुम्हाला.
आम्ही लांबून आणलेलो, आम्हाला 15,000 रुपये 20,000 रुपये.
भाडं आहे म्हणूनच कमी आहे तुम्हाला, भाडं आहे ना. तुम्ही फक्त थोडं ठेप्याने बोला, देणार, नाही तर नाही औषध नाहीये. मग ठेप्याने बोला फक्त. हा बघा जनतेचं प्रेम. हात सोडा घाटवाले, हात सोडा. वासरे जरा हालचाल करा, तिकडे घ्या थोडं. दोघं जण उभ्या पुढं. चला बाय. सोडा ना मोकळा. घर कधी फिरले का, छत्रा बना बसले का? हा बस राहू दे उभा, बस आता ले. बस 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 बस.
येडा माले.
ए पुढे घ्या, पुढे घ्या, इकडे घ्या, पुढे घ्या तुम्ही, इकडे घ्या. चला आपण आहे ना फुकट भाऊ जोडा ऐकून टाकू. कमी जास्त, कमी जास्त देणार आहे आज. हा गिरायकाला वापस नाही.
वापस नाही.
5,000 तोटा येऊ द्या तरी वापस नाही. बरं या इकडे पलवान, बोला बरं. 70. बरं कितीला घेता? हे 55ला खरेदी पण नाही हो माझी, कस काय देणार? 55ला खरेदी पण नाही, कस काय देणार? फक्त थोडं व्यवस्थित बोला. कुठे गेले तुमचे बंधू, कुठे गेले? या इकडे या. अरे अनवर शेटनी कुठे गिरेक सोडला का? कोणतं गिरेक सोडतो का? नोट घेतली म्हणजे वापस नाही. वासरं चांगले जरा, दोघांचे तोंड सारखे आले पाहिजे. जसं तुझं आहे ना तसं आलं पाहिजे त्याचं बी. बस असं तर खाली. हा किती दिवसापासून येत आहे बाजारात? हा बोला बरं.
बोललो आम्ही तेवढंच, आमच्यावर लिमिट नाही आहे,
बोनीचा टाइम व्यवस्थित बोला, देणार तुम्हाला.
त्याच्यावर त्यापेक्षा नाही
बरं 65,000.
नाही.
नाही औषध नाही बरं, मग तुम्ही शिजवणार दुसरा खाऊन घेणार. नाही औषध नाहीये. मी काय म्हणतो, फक्त एक शब्द नेमकं बोला, देणार तुम्हाला. मला आस नाहीये जास्त, मला जास्त आस नाहीये, फक्त ठेप्याने बोला. तुम्हाला भगवान इच्छा दिला असं बोला, देणार आहे तुम्हाला.
56,000.
56 65 64 63.
नाही, आता बोललो आम्ही.
नाही,
शेठ तुम्हाला बी 60 येत नाही. आणा इकडं हात. काही आणा ना, आणा ना, आणा हो दादा इकडं हात. काहीच बोलायचं काही नाही. दोन कमी 60 ला वासर द्यायचे.
60च्या वर बोलावं लागेल. 60च्या, अरे 60च्या वर बोलावं लागेल, भाडं आहे म्हणून आहे.
दोन कमी 60 ला भाडं आहे त्यांना शेठ. भाडं आहे 2,000 कमी करा मारा ताप.
70 मध्ये 2000 कमी.
नाही हो शेठ, 58,000 ला मारा ताप. शेठ भाडं आहे त्यांना, मारा ताप. जाऊ द्या, लांबून आले नावावर मारा ताप 58 ला.
बरं पुरे 60 करा.
नाही हो शेठ, 58,000 ला मारा ताप. मारा ताप.
71,000, 71,000. या इकडं.
चला
फक्त दोन कमी 60 ला दिलेले.
दोन कमी 60ला दिले.
71 ची धाब्या, दोन कमी 60 ला दिलेले.
71चे
चल.
या इकडं. पलवान, पलवान नाव सांगा तुमचं. जरा गोरे जरा तुम्ही
नाव सांगा.
सोबत कमाले.
बी तिथं तुम्ही जरा तुम्ही
काय?
सोबत कमाले.
इकडे या.
सोबित कमाले.
धरा तुम्ही बी धरा ना.
कोणत्या गावचे आपण?
तुम्ही बी राहा.
सावनेर, नागपूर सावनेर.
सावनेरचे. नागपूर सावनेर.
नागपूर सामनेरून आलेले, दोन कमी 60 ला दिलेले.
हा. हा.
या पैलवानला आणि यांचं नाव आता ते नाव घडी घडी घेण्यात जमत नाही, काही हरकत नाही. दादा मान्य आहे ना? हा 70ला नाही, हा दोन कमी 60ला जे. हा ठीक आहे, त्यांना मान्य आहे. इतक्या लांबून आपल्याकडे आलेले, आपण गिरायकाला वापस पाठवत नाही.
नाही.
दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
बस सुखीच पाहिजे आणि घेणारा बी सुखी पाहिजे.
बरोबर.